नमस्कार, आम्ही इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी तुमच्या समोर सत्याग्रहाबद्दल माहिती सांगणार आहोत.
नमस्कार, मी आज तुम्हाला चंपारण्य सत्याग्रह यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. चंपारण्य सत्याग्रह अ, चे सन एकोणीसशे सतरा साली झाला.
सन
चंपारण्य सत्याग्रह महा बिहार राज्यात झाला. चंपारण्य सत्याग्रहाचे नेतृत्व महात्मा गांधी यांनी केले. चंपारण्य सत्याग्रहाचे महात्मा गांधीजी
गांधीजींचा भारतातील.
भारतातील पहिला सत्याग्रह होता. धन्यवाद.
नमस्कार, मी खेडा सत्याग्रह बोलते. सन एकोणीसशे अठरा साली झाला. खेडा सत्याग्रहाचे ठिकाण गुजरात राज्यात आहे. खेडा सत्याग्रहाचे नेतृत्व महात्मा गांधी यांनी केले. खेडा सत्याग्रह शेतसारा कर भरण्याच्या विरुद्ध होता. धन्यवाद.
नमस्कार, मी तुम्हाला धारासना सत्याग्रहाविषयी माहिती सांगणार आहे. धारासना सत्याग्रह सन एकोणीसशे तीस साली झाला. धारासना सत्याग्रहाचे ठिकाण गुजरात हे होते. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. धन्यवाद.
नमस्कार, मी तुम्हाला मुळशी सत्याग्रहाबद्दल माहिती सांगणार आहे. मुळशी सत्याग्रह पुणे जिल्ह्यात झाला. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व सेनापती पांडुरंग महादेव बापट यांनी केले.